नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज वृंदावन वात बनवणार आहोत खास रमा एकादशीला लावण्यासाठी तीनशे पासष्ट पदरी. बघा ती कशी बनवायची ते. आपल्याला पूर्ण एकवीस वाती लागणार आहेत. आपल्याला त्यातल्या पंधरा वाती आपल्याला पंधरा वाती येतात त्या वीस पत्राच्या करायच्या आहे आणि पाच वाती दहा पत्राच्या करायच्या आहे. आणि ह्या दोन दोन वाती एक वात आपल्याला दोनच पदराची करायची आणि एक तीन पदराची करायची. अशा सर्व आपल्याला सर्व वाती तेवीस वाती लागणार आहेत बांधायला दोन आणि हे पूर्ण एकवीस वाती. तर हे सगळं पूर्ण मिळून तीनशे पासष्ट पदरी आपली वात तयार होणार आहे वृंदावन वात. मी तुम्हाला वात कशी बनवायची दरवेळेस सांगते. तर सूत काढायचं, हे बघा असंच सूत काढायचं आणि तुम्ही एकखटी पण सूत काढून ठेवलेलं असेल तर त्याच्या पण बनवून घेत घेऊ शकता तुम्ही त्याच्या पदरवातीचे. तर आपल्याला ही वात कशी बनवायची, चार मी तुम्हाला थोडं उगं दोन पदरं घेऊन दाखवते मी तुम्हाला कशी बनवायची, पूर्ण वात नाही दाखवते. हे पण हे चार पदरं असे घ्यायचे, हे असे आपल्याला पूर्ण दहा मोजायचे म्हणजे वीस होते तर. आणि आपल्याला जर दहा वाती घ्यायच्या असल्या तर हे पूर्ण असं पाच मोजायचे, मग आपल्या दहा वाती होतात. आणि आपल्याला दोन वाती घ्यायच्या आहे ना तर त्या कशा करायच्या, हे पहा दोन वाती घ्यायच्या तर आपल्याला हे फक्त एवढंच घ्यायचं, एक आणि दोन ही दोन वाती झाल्या. आणि तीन घ्यायचं असं आता आपल्याला तीन वाती घ्यायच्या, हे पूर्ण चार बोटाची वात घ्यायची आणि ही इथं एवढी घ्यायची, म्हणजे हे तीन वाती झाल्या. हे पूर्ण मी तुम्हाला पहिलं बी सांगितलेलं आहे, आता फक्त वातीचं माप सांगतेय. आणि सूत कसं काढायचं ते तर मी प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगतेच. आता आपण ह्या वाती, ह्या मी बनवलेल्या वाती आहे त्या आपण एकसारख्या करून घ्यायच्या, पूर्ण वाती एकसारख्या करून घ्यायच्या. एकवीस वाती बनवलेल्या आहेत आपण. हे पूर्ण आपलं तीनशे पासष्ट पदरी वृंदावन तयार होणार आहे. तर आपण ही तीन पदराची वात केली, त्यांनी बांधायची, तीन पदराची वात खालून बांधायची. फक्त अशा खूप सोपी वात आहे ही. हे पहा आता आपण जी दोन पदराची वात बनवलेली आहे तर ती वरतून बांधायची, आपलं वृंदावन तयार होतं. फक्त एवढंच करायचं, काही नाही, बांधून घ्यायच्या फक्त वाती.
हे पूर्ण असं बांधून झाल्यावर हे असं दिसतं. आता आपल्याला खालचा भा भाग अगोदर करायचा. ह्या फा खालच्या भागाला आपल्याला चार पाकळ्याच काढायच्या फक्त. चार पाकळ्या नाही काढल्या, असंच गोल जरी ठेवलं तरी चालतं. फक्त मग काय करायचं, एक वात अशी ही आहे ना, एक वात सोडून द्यायची, वरच्या फक्त पाकळ्या घ्यायच्या आपल्याला. वरच्या ह्याच्यात आपल्याला पाच पाच वाती घ्यायच्या पूर्ण. आपल्या पूर्ण एकवीस वाती आहेत ना, तर ह्या पाच वातीची एक हे करायचं, असं पान तयार करायचं आहे आपल्याला. आपलं वृंदावन तयार होतंय म्हणजे, आणि ते बांधायचं. सोपी आहे वात, काही अवघड नाही. आवर्जून रमा एकादशीला लावा. फक्त पाचच वाती घ्यायच्या आपल्याला. हे पहा, हे थोडं लहान मोठं झाले तर बरोबर ओढून घ्यायच्या अशा, बरोबर पान पडतं ते. आपल्याला वरती फक्त चारच पानं पाडायचे, म्हणजे कारण आपण एकवीस वाती घेतले, पाच पाच घेतले तर आपल्याला चारच पानं पाडल्या जाते. तर आणि वृंदावनाला चार कोपरे असतात बघा. ह्या जर अशा कमी हे झाल्या तर ह्या अशा पाच पाच वाती घ्यायच्या आपल्याला, आणि उरलेली वात वरती लावायची. ही पण वात आपल्याला तुपामध्ये भिजूनच लावायची. हे खाली कमी जास्त झाले असले त्या वाती ओढून घ्यायच्या खाली पण. ह्या अशा वळल्या का त्या मागे जाता बरोबर. असं बघायचं कुठली वात आहे ती बरोबर वडल्या जाते. मग चार बोटाचं बरोबर माप घेतलं का बरोबर वाती तयार होता. पूर्ण आपल्याला ह्या चार पाकळ्या पाडायच्या, पाच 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 वाती घेऊन. ही एक इकडे एक एक हे घातली नव्हती मी, ही वाती इकडं घालते मी, पुन्हा ते पान काढते. पाच पाचच घ्यायचे, तिथे एक कमी गेलं होतं.
आपल्या ज्या दोन बांधलेल्या वाती येतात त्याच्या दोन बाजूचे दोन टोकं राहतात, ते पण याच्यातच घ्यायचे, ते खालून जोडले जातं बरोबर. आणि एक वात आपल्याला वरती लावण्यासाठी ठेवायची. आता ह्याची एक वात कमी पडली होती ती ती मी याला इथं जोडते. हे आपलं पान तयार होते. चारच घेतल्या होत्या मी, पाच घ्यायच्या तर. हे आपलं छानसं वृंदावन होतं. आपल्याला ही वरची वात आहे ती प्रज्वलित करायची, ही वात आहे ती प्रज्वलित करायची. आता इथे आपल्याला इथे आपल्याला इथे चारच घ्या चारच घ्यायचे आपल्याला इथे पण. तर इथं तुम्ही जर समजा असंच असंच ठेवायचं तर असं पण ठेवू शकता. हे पहा, असं ठेवायचं तर असं पण ठेवू शकता ना, अशी पण लावू शकता. पण मग जर त्याला आकार द्यायचा तर ते काय करायचं आपल्याला, याचे पण खाली पानं पाडून घेऊ आपण. आता तुम्ही ते सुई दोरा वळून प्रत्येक वातीमध्ये गोल पण आकार त्याचा करू शकता. मी खाली पण पानच पाडतीये. खालच्या आपल्या जे आपण बांधलेल्या वाती आहेत ना ते आपल्या याच्यामध्ये आलेले आहे, म्हणून थोडे एक दोन पदर जास्त होतात खालच्या याच्यात. खालच्या याच्यातले बी एकदम सोपी वाती, नक्की करून बघा. तीनशे पासष्ट वाती लावा एकादशीच्या दिवशी. एकादशीची मी मंजूळ वात वगैरे सगळ्या वाती दाखवलेल्या आहे तुम्हाला. माझ्या पूर्ण वातीचे व्हिडिओ बघत जा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि माझ्या वाती आवडतात का नाही ते मला सबस्क्राईब करून दा सांगत जा. कारण तुम्ही जर सांगत राहिले तर मला पण असं एक एक नवीन नवीन वात बनवायचा उल्हास येतो, उत्साह वाढतो माझा. खाली पण आपण अशा हे चार पाकळ्या करू शकतो किंवा आपण त्याला गोल पण करू शकतो. आणि तुम्हाला वरती जर पाच वाती सोडायची असेल इथं, हे बघा, हे आपलं वृंदावन तयार झालं. तुम्हाला जर याच्यात पाच वाती सोडायच्या असल्या तर इकडं चार चार वाती घ्यायच्या, म्हणजे या चार बाजूतल्या एक एक वात शिल्लक राहते आणि ही वातच हीच लावायची. हे आपलं वृंदावन तयार झालं. बघा, आवडलं तर करून बघा. हे पहा, इकडून हे चार कोपरे वृंदावनाला तसेच कोपरे असतात चार हे, आणि हे चार पाकळ्या हे पण वरती कोपरे असतात बघा. तर आपल्याला पूर्ण असेच असंच जर कोपरे करायचे असले तर हे फक्त असे जास्त घ्यावं लागतं आणि जोडून जोडून घ्यावं लागतं. या वातीला काय करायचं, इथं पीळ मारून घ्यायचं ही आपली वृंदावन वात तयार झाली. बघा, आवडली तर करून बघा नक्की. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझी वृंदावन वात आवडली की नाही आवडली. आवडली असेल तर नक्की करून बघा आणि एकादशीला, रमा एकादशीला लावून बघा. ही तीनशे पासष्ट पदराची वात आहे. माझा विश्वास आहे तुम्हाला आवडत असेल ही वात, तुम्ही बनवाल, नक्की बनवाल. खूप खूप धन्यवाद.